आपल्या स्वयंशक्तीपीठ नाथ आश्रमाच्या ऊर्जा प्रवाहाच्या ह्या सगळ्या आपल्या परिवाराच्या माध्यमातून जसंही आपण सगळीकडे ऐकतो, श्रवण करतो की एक आनंदाची दिवाळीचा एक भाग आपण सगळेजण एक त्याचा लाभ घेणार आहोत. ती आनंदाची दिवाळी म्हणजे आपल्याला वेगळं काही सांगायला नको की प्रभू रामचंद्रांच्या सगळ्या अयोध्या नगरी सजलेली आहे आणि हे सगळं भारतवर्ष पण आपलं सजतंय त्या निमित्ताने. हा काय आनंदाचा क्षण आहे, तो आनंदाच्या दिवाळीसारखाच प्रत्येकजण आपापल्या परीने साजरा करणार आहे. आपल्या सगळ्या जे आश्रम भक्त परिवार आहे त्या आश्रम भक्त परिवाराने एका हृदयाने एका प्रेमाने एक छोटासा संकल्प करण्याचा प्रयत्न केला माऊलीकडे की ही जी आनंदाची दिवाळी आहे ती ज्या ठिकाणी काळोख आहे, ज्या ठिकाणी अंधार आहे, ज्या ठिकाणी थोडंसं अज्ञान आहे, म्हणजे अर्थात अशा ठिकाणी जाऊन जे आपले आदिवासी प्रिय दाई दादा बांधव आहेत त्यांच्याबरोबर जाऊन ही आनंदाची दिवाळी साजरी करायची असा एक संकल्प नाथ परिवाराने केला. खरं तर आपण करणार आहोत ते काही असं मोठं नसणार आहे, परंतु एक आनंद आहे आलं ना. आणि हेच आपण काय करू शकतो, एखादा हॉल पण भाड्याने घेऊन करू शकलो असतो, असं काही विषय नाही. परंतु त्या ठिकाणी जाऊन करण्यामध्ये एक वेगळा आनंद म्हणजे काय, तर त्यांच्यामध्ये जी काही छोटी लेकरं आहेत तर त्यांच्यामध्ये पण प्रभू रामचंद्र माऊलींची जी काही आपल्याला प्रतिमा त्या ठिकाणी जाणवते आहे किंवा ते जे दिसत आहेत आपल्याला, तर ते आपल्याला त्या ठिकाणी शबरी माता भेटेल, त्या ठिकाणी सीतामाई भेटतील, त्या ठिकाणी भरत भेटतील, लक्ष्मण भेटतील. तर हे सगळं जे आहे हे कुठेतरी रुजून जाईल. आला ना. काही कालांतराचा टप्पा गेला की त्याच्यातलंच एखाद्या लेकराला ते आठवेल, पण आपण आठवण्यासाठी म्हणून जात नाही, पण आपण एका प्रेमांसाठी जातो. त्याचबरोबर आपले लेकरं जात आहेत, आपले लेकरं हा एक मेसेज घेऊन जाणार आहेत त्या ठिकाणी की आम्ही नुसतंच एन्जॉय नाही केलं, तर त्या ठिकाणी त्या लेकरांबरोबर जाऊन एन्जॉय केलं की ज्यांच्याकडे खाण्याचा पदार्थ नाही आहे किंवा ज्यांचं रोजचंच हे आयुष्य अंधारमय आहे, अशा ठिकाणी जाऊन आपण ती दिवाळी साजरी करणार आहोत. म्हणजे हे एक मेमोरेबल त्यांच्यासाठी राहील की जे आज ही मंडळी 5-7 वर्षाची आहे किंवा 11 वर्षाची आहे किंवा 12 वर्षाची आहे किंवा काही जण 16 वर्षाची किंवा काही जण त्याच्यापेक्षाही वयाने आहेत, श्रेष्ठ ज्येष्ठ आहेत. तर ह्या सगळ्यांना काय आहे की एक वेगळा मेसेज आपल्या डोक्यात राहील म्हणून हे. आणि हे कोण करू शकतं, आपण नाही करू शकत, मी नाही करू शकत, तर ही साक्षात प्रभू रामचंद्रांचीच कृपाशक्ती किंवा माऊलींचीच कृपाशक्ती त्या ठिकाणी हे तुम्हाला सुचवू शकते की तुमच्याकडून ते मेहनत करून घेणार आहे, तुमच्याकडून ते आता ह्याच्यासाठी मेहनत प्रचंड आहे, ह्याच्यासाठी धन पण लागणार आहे, त्याच्यासाठी कष्ट पण लागणार आहे. हे सगळं करायला आपली मंडळी उत्सुक आहेत आणि ते करणार आहेत. आणि हे करण्यासाठी त्यांना जे काही बळ आहे ते माऊलीच देणार आहेत, साक्षात प्रभू रामचंद्र माऊली आणि सगळ्या माऊलीचा परिवारच देणार आहे. तर हे ते लक्षात घ्या. तर म्हणून आपण याचं नियोजन जे आहे ते असं थोडक्यात केलेलं आहे की आपण त्या दिवशी सकाळी म्हणजे 21 तारीखला रविवार आहे, मार्गशीर्ष महिना आता संपलेला आहे, पण पुढचा जो महिना आता चालू आहे पौष महिना, पण 21 तारीख आहे आणि रविवार आहे. त्या दिवशी आपण सकाळी 8:45ला आपण टाटा कॉलनीच्या ठिकाणी कॉर्नरला एकत्र होणार आहोत. टाटा कॉलनी म्हणजे हायवेच्या बाजूलाच, हां. तर त्या ठिकाणी हायवे टच आहे, त्या ठिकाणी आपण एकत्र होणार आहोत सगळेजण 8:45ला. त्या ठिकाणी शक्य झालं तर एक नियोजन आपल्या मंडळीचं चालू आहे की मेदूवडाच्या स्वरूपात तुम्हाला काही प्रसाद रूप लाभ देण्याचा प्रयत्न चालू आहे. कदाचित त्याच्याबरोबर चहा दिला जाईल न दिला जाईल तरी सुद्धा गोड मानून घ्या, पण असं काही त्यांचं नियोजन चालू आहे. समजा ह्याच्यामध्ये काही कमी जास्त झालं तर कोणी लगेच नाव नाही ठेवायचं, अरे आपण सांगितलेलं होतं आणि झालं नाही. आता हे सगळं आपलीच मंडळी करणार आहेत मेहनत करून ते सगळं, पण त्याच्यात सुद्धा आपण एकमेकाला सांभाळून घ्यायचं. तर तेवढे एक भाग आपण हे करूया. ती थोडी जबाबदारी आहे ती माधुरीताईंबरोबर इतर सगळेजण आपण घेणार आहोत. ते सगळं वाटप करणं किंवा आलेला पदार्थ वगैरे सगळं तो भाग, आणि रस्त्यात कुठेही कचरा न होता ते सगळं आपल्याला करायचं आहे. त्या ठिकाणी सुद्धा उभं राहत असताना एका सुरक्षित ठिकाणी आपण उभे राहू सगळेजण, की जेणेकरून रस्त्यामध्ये गाड्या चालू असतात तर त्याची काळजी, आपल्या लहान मुलांची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्या ठिकाणी साधारणतः प्रवास जो आपला आहे तो 9 ते 9:15 सुरू होईल. साधारणतः तिथे पोहोचेपर्यंत कदाचित आपल्याला सकाळचे 10:30 वाजतील असा एक आपण अंदाज घेतलेला आहे. मध्ये बस कुठेतरी वॉशरूमच्या इथे जवळपास तिथल्या परिसरात जाऊ तेव्हा वॉशरूमच्या इथे तिथे कोणी लाजू नका. आपल्या माता भगिनी असतील, बऱ्याच जणांना तो अनुभव आहे, आपले बंधुजन असतील किंवा छोटे ताईदादा असतील, कारण का मध्ये तुम्हाला एकदा कार्यक्रम सुरू झाला की तिथे कुठे चान्स नाही आहे. त्यामुळे आणि थंडीचे थोडेसे दिवस आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जे आपल्याला वॉशरूम म्हणा काय काढतो, वॉशरूम नसणार आहे पण त्या ठिकाणी झाडाच्या आड वगैरे आपल्याला ते आपले तो भाग सुविधा घ्यायची प्राप्त करून, ठीक आहे. तर तेवढा एक लाभ घ्या. त्याच्यानंतर 10:45 म्हणजे 10:45 दरम्यान आपण आदिवासी वीटभट्टी फेरमपाडा आहे तिथे पोहोचण्याचा प्रयत्न आपला असेल. तिथे गेल्यानंतर आपला तो जो सेटअप आहे तिथे सगळा त्या ठिकाणी लावायचा आहे, म्हणजे त्या ठिकाणी म्युझिकवर प्ले करण्याचं नियोजन आपले डॉक्टर सागर दादा, ममताताई, योगेशनाथ दादा, भक्तीताई, माधुरीताई आणि सगळी आपली मंडळी, दीपाताई वगैरे सगळेजण म्हणून ते त्यांचं नियोजन आहे. पण त्यांची जरी नावं घेतली तरी जबाबदारी आपली सगळ्यांची आहे, बरोबर. मी नावं घेतली तरी सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. त्यामुळे तो भाग आपण लक्षात घेत की तिथे पालखी पूजन, पादुका माऊलींचे असतील त्याचं पूजन करून घ्यायचं, माऊलींच्या प्रतिमेचं पूजन, मूर्तीचं पूजन करून घ्यायचं आहे. आणि त्या ठिकाणी तो म्युझिकवरचा प्ले जो आहे तो त्या ठिकाणी सुरू होईल. तिथल्या मुलांना पण थोडंसं रंगवण्याचा प्रयत्न आपला आपल्या परीने राहील, लहान त्यांना थोडंसं रंगकाम करण्याचा. आणि जी वानरसेना स्वरूप त्यांना काही मुखवटे वगैरे धारण करायला द्यायचे ते आपल्याला तिथे द्यायचे. आणि त्यांच्यासाठी गदा वगैरे घेतलेले आहेत, ते आपल्या हे त्याच्यासाठी मेहनत करतायत. महेंद्र सर, मामा वगैरे हे सगळी मंडळी, अमोलदादा वगैरे सगळं त्यासाठी ते नियोजन बघणार आहेत. तर गदा आणि टोप्या वगैरे घेतलेल्या आहेत, हेअर बँड म्हणजे असं ते डोक्याला लावायचे बँड जे आहेत ते घेतलेले आहेत, प्रभू श्रीराम वगैरे लिहिलेलं, जय श्रीराम वगैरे. आणि उपकरणं हर्षददादांनी उपकरणाचे नियोजन केलेलं आहे वगैरे, सगळं खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. तर ते साधारणतः त्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. आपल्या बरोबर जी सगळी मंडळी जाणार आहेत तर त्यांनी प्रत्येकाने कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपल्या अंगावर भगवं वस्त्र असेल, याची दखल घ्या. म्हणजे मी म्हणत नाही तुम्हाला की लगेच काही अमुक एक वस्तू खरेदी करा, पण त्यातली जर एखादं उपकरण असेल, भगवा काय असेल तर किंवा टोपी स्वरूपात किंवा काय, म्हणजे ते जेव्हा ते शूटिंग होणार आहे हे सगळं मेमोरेबल आहे. आज जे आपण करतो ना ते कदाचित 5 वर्षांनी जेव्हा शूट बघणार आहोत ना आपण, कदाचित त्याचे संग्रही शूट होणार आहे, तर ते त्यावेळेस आपल्याला अजून त्याचा वेगळं, अरे आपल्याकडून हे कसं झालं, कसं शक्य होतं ते, आणि हे सगळं माऊली करत असतात, आपण निमित्त आहोत. तर तेव्हा मात्र तो लाभ होणार आहे. जेव्हा ही मुलं आज 5 वर्षाची आहेत, ओमदा तुमचं वय किती आहे आता? 9. तुमचं दादा 8. बघा हे 8 वर्षाचे आहेत, 9 वर्ष आहेत, साधारणतः ते 10 वर्षांनी म्हणजे 18-19 वर्षाचे होणार, तेव्हा त्यांना ते अधिक रिस्पेक्टिव्ह आहे. मला एक गोल्डन मेमरी आहे त्यांच्यासाठी की अरे आपण जाऊन अशा ठिकाणी जाऊन ती सेवा दिलेली किंवा अशा ठिकाणी जाऊन ती आनंदाची दिवाळी साजरी केली. आलं लक्षात ना? म्हणजे तर हा फार मोठा क्षण आहे की त्यांच्या आयुष्यात त्यांना लाभ होणार आहे. आणि त्यांच्या पालकांचं खरोखर मी पुन्हा पुन्हा कौतुक करतो की अशा ठिकाणी घेऊन जाण्यासाठी सुद्धा सगळ्यांनी आपल्या बस फुल झालेले आहेत, म्हणजे हाऊसफुल झाले आहेत. आता सगळ्यांना सांगावं लागतं की कृपया सॉरी, आपण तेवढं कॅरी करू शकत नाही आहोत, कारण परत तिथला स्पेस म्हणा सगळं म्हणा ते आपल्याला, म्हणून कोणालाही <clears throat> नकार दिलेला असेल आपल्या युवा शक्ती मंडळींनी, म्हणजे कुणाल दादा आहेत, ऋषी दादा, विवेक दादा, तर कोणी राग म्हणू नका, कारण का नियोजन शेवटी आहे, त्यांच्यावर पण ती जबाबदारी आहे की एवढ्या लोकांना सगळं ती वस्तू मिळाली पाहिजे, हे लाभ व्हायला पाहिजे. त्यामुळे जर कोणाला नाही म्हटलं असेल तर मी क्षमा मागतो आपली, तर कृपया समजून घ्या, कारण का त्यांनी एक डेट दिली होती की ह्या डेटच्या अगोदर आपल्याला नावं नोंदवून घ्या, मी पटपट पटपट त्यांना पुढचं नियोजन करायचं आहे, म्हणून कदाचित कोणाला नाही म्हटलं तर क्षमा मागतो. ठीक आहे. या ठिकाणी <clears throat> आपण जे साधारणतः ते प्ले जो आहे त्याची तयारी होईपर्यंत 11:15 वगैरे वाजतील असा अंदाज घेतलेला आहे. 11:40 वाजतील हे सगळं, म्हणजे 11:40पर्यंतचा वेळ होईल. हे म्युझिक प्ले वगैरे करणं होईल, मुलांकडून काही तिथे म्युझिकवर वेगवेगळ्या ॲक्शन्सवर हे करून घेणार आणि त्याची मला वाटते जी पूर्वतयारी ती शनिवारी वगैरे करण्याचं नियोजन आहे. ते मेसेज जाईल तेव्हा तुम्ही थोडंसं सहकार्य करा. हां, ठीक आहे. त्याच्यानंतर ती पालखी घेऊन मुलांसोबत फेरी तिथे होईल. पालखी घेऊन मुलांसोबत फेरी होणार आणि त्या ठिकाणी अगोदर मुलांना आपण त्या गदा वाटप वगैरे करायचं आहे. शक्य झालं तर तिथे फुगे वगैरे सोडण्याचं नियोजन सुरू आहे, पण ते बघू किती कसं शक्य आहे त्याप्रमाणे आपल्या टीमला, आणि तो एक भाग आहे. त्याच्यानंतर दुपारी ते आपल्याला 1 वाजता ते जे माऊली आहेत, ते जे ताई दादा आहेत त्यांना अन्नछत्राच्या स्वरूपात आपण अन्नदान करणार आहोत. आलं लक्षात ना? त्याची पण तयारी खूप उत्तमरित्या चालू आहे. आणि सोलापूरचे आपले जे सावंत परिवार आहेत, शासनाचे सावंत परिवार, त्या सगळ्या परिवाराने फार मोठं योगदान त्यासाठी पण आपलं देण्याचं नियोजन केलेलं आहे, तर त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद आपण देतो. तर त्याच्यानंतर पुढे आपण दुपारी 1 वाजताच्या दरम्यान 1 ते 1:30 आपली पालखी घेऊन आपण तलावाकडे, तिथे तलाव आहे त्या तलावाकडे निघणार आहोत. फक्त मुलांवर थोडंसं लक्ष ठेवून आपण हे करा आणि तलावाकडे पालखी घेऊन जाताना थोडंसं प्रभू श्रीरामचंद्रांचं माऊलींचं जे भजन आहे, म्हणजे टाळ वगैरे सूर्यकांत टाळ वगैरे आपले आहेतच, ते बरोबर सोबत घ्यायचे आपल्याला. तुमच्याकडे छत्र चांबर वगैरे छत्री वगैरे असणार आहेत, सगळं ते घेऊन आपल्याला जायचं आहे. आणि अगोदर जे आहेत त्या अगोदरच्या ठिकाणी आपण थोडंसं मी परत बॅकअप येतोय, तर त्या अगोदरच्या ठिकाणी तिथे साधारणतः एखाद्या झोपडीचं आपण तिथे जे झोपड्या आहेत त्या कुडाच्या झोपड्या असतात ना गावातल्यासारख्या, तशा आहेत, त्याचा उपयोग करून प्रभू रामचंद्रांची आणि शबरी मातेची भेट वगैरे साधारणतः ते दृश्य तिथे हे करणार. तिथे आपले विनोददादा थोडं रांगोळी सेवा, त्याच्याबरोबर आपल्या काही माता भगिनी आहेत त्याही रांगोळी सेवा आणि थोडं सजावटीचं नियोजन वगैरे संगीताताई आपल्या वगैरे आहेत, तर ते सगळं करण्याचा प्रयत्न करते मला ना. ठीक आहे, तर तो भाग. त्याच्यानंतर दुपारी 1 ते 1:30 वाजेला आपल्याला तलावाकडे पोहोचायला 1:30 वाजता लगेच आपण आपलं अन्नछत्र सुरू करू. म्हणजे आपल्याला जी आपली सगळी छोटी मंडळी आहे ती उपाशी असणार आहे बराच वेळ आणि सगळी मंडळी, तर 1:30 ते 2:15च्या आतमध्ये आपण लगेच अन्नछत्र प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे. आता ते अन्नछत्र वाटप करत असताना आपल्याला तिथे जरी मोठे टोप आले तरी सुद्धा आपले काही भांडी मोठे चमचे वाटप करायला ते लागणार आहेत, तर त्याची तयारी आपल्याकडे असेल. जे आपलं आपलं हे घेतील त्याच्यावर काय करा, थोडंसं नाव लिहून घ्या आणि ते जबाबदारी माधुरीताई भक्तीताई पण त्यांनी इतरांना विनंती करायची बाबा तुमच्याकडचे 2 चमचे, तुमच्याकडचे 2 भांडी वाडगी, त्याच्यावर थोडंसं नावाचा उल्लेख करा की जेणेकरून ती भांडी हरवणार नाहीत. तर आपल्याला त्या पद्धतीने तेवढंसं थोडं मदत लागणार आपल्याला तिथे हे करायला. त्याच्यानंतर अन्नछत्र प्रसाद लाभ झाला की 2:30 ते 3 ह्या दरम्यान आपण तलावाकडे थोडंसं मातीचा जो भाग आहे त्या ठिकाणी अंदाज घेऊन तिथे आपण साखरेची रांगोळी त्या ठिकाणी करणार आहोत त्रिशूळाच्या स्वरूपात आणि तिथे जय श्रीराम आदेश हे अक्षर लिहून तसं आपण नियोजन करणार. म्हणजे तीच परत ती साखर मुंग्यांना दान होणार आहे त्या स्वरूपात, म्हणजे एका कीटक योनीला की त्या स्वरूपात दान होईल. तर असं आपलं थोडंसं नियोजन असेल. थोडंसं मत्स्य देवता तिथल्या ज्या आहेत त्यांना आपला जो बिर्याणीचा प्रसाद जो आपण घेणार आहोत अन्नछत्राच्या रूपाने तो थोडासा तिथे दान करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याबरोबर सोबत असलेले जे रथसारथी म्हणून ड्रायव्हर दादा आहेत त्यांना पहिला नाश्त्याचा प्रसाद तुमच्याकडे इथे दिला गेला पाहिजे. ती एक जबाबदारी आपल्या टीमने लक्षात ठेवायची. तिथे गेल्यानंतर सुद्धा जेव्हा आपण त्या ताईदादांना अन्नछत्राचा लाभ देणार ना दुपारी 1 वाजता, त्याच वेळेस आपल्या ड्रायव्हर दादा आहेत त्यांनाही पण पटकन ते द्यायचं आहे, बरोबर आहे. आणि <clears throat> तिथे जे स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांना पण आपल्याला थोडासा तो लाभ द्यायचा अन्नछत्राच्या रूपाने, तर तोही भाग आपल्याला लक्षात घ्या. त्यानंतर दुपारी साधारणतः आपल्याला तलावाकडे ती मांडणी झाली, तिथले मंत्र उच्चारण आपलं वगैरे होईल सगळं. आणि त्याच्यानंतर मग साधारणतः 3 ते 3:45 म्हणजे साधारणतः 3:45 ते 4च्या दरम्यान आपल्याला अंदाजे प्रयाण म्हणजे परतीचा प्रवास आपला सुरू होईल. थोडंसं मागे पुढे होऊ शकतं, 4चे 4:30 पण वाजतील, म्हणून कोणी घाई करू नका की अरे 4 वाजता सांगितलेलं होतं आता 4:30 वाजले, तर अशी कोणी गडबड घाई करू नका. मग काय होईल, तिथली बेरिंग आपली गडबड होईल ना, तर त्यामुळे तेवढी एक काळजी घ्या. आणि एकंदरीत अजून काय सांगायचं, अशा पद्धतीने थोडंसं प्लॅन आउट केलेलं आहे. फक्त आपण सगळ्यांनाच त्या ठिकाणी सगळेजण आपण आता मी इथे जरी नेत्यांची नावं नाही घेतलेली आहे तरी जबाबदारी आपल्या सगळ्यांचीच आहे त्या ठिकाणी जे काय आपण करणार आहोत त्याबद्दल. तर असं एकंदरीत ते कार्यक्रमाचं नियोजन असणार आहे 21 तारीखच्या कार्यक्रमाचं. आणि मी बाकीच्या काही सूचना असतील तर त्या आपल्याला मध्ये आपल्या ग्रुपला दिल्या जातील, त्याप्रमाणे त्याचा लाभ घ्या. हां, तुमच्या पण काही त्याच्यामध्ये काय आयडियाज असतील वगैरे तर त्या आपण त्या पद्धतीने ग्रुपला आपण म्हणजे आपले जे ऋषीदादा आहेत किंवा योगेश दादा आहेत, कुणाल दादा आहेत, तर ह्या मंडळीला पण आपण ते देऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऋषीदादांनी एक चांगलं नियोजन करून आपल्याला कुणाल दादांना पण चांगलं तयार केलेलं आहे की अकाउंटसाठी, म्हणजे एक एक जण एकेकाला तयार करतोय पुढे, हे फार चांगलं आहे. ऋषीदादांची अकाउंट सिस्टीम ते पण शिकतायत स्वतः आणि त्यांनी पण स्वतः डेव्हलप करून अजून चांगलं हे करायचा प्रयत्न करतात. आणि त्याचबरोबर अन्नछत्राला सुद्धा आपल्याला भरभरून दान देणारे पण आपले दानशूर जे दाते आहेत त्यांनाही आपण आपलं विनम्र वंदन आहे. आणि त्या ठिकाणी फक्त एवढंच आहे की आपण त्या परिसरात आपल्या परीने जरी आपण बघितलेलं असलं इतर ठिकाणी काही प्लेट टाकले, कोणी ग्लास टाकले, तरी सुद्धा आपण ते न करता योग्य ठिकाणी त्याची विल्हेवाट कशी लावता येईल, तिथल्या ग्रामस्थांना त्रास न होता, परिसराला त्रास न होता, तर ते आपण त्या पद्धतीने आपण त्याचं नियोजन करू. आदेश. आणि त्याचबरोबर आपल्याबरोबर स्वतःबरोबर मात्र पाण्याच्या बाटल्या सोबत ठेवा, त्याचबरोबर छत्री जर असेल, कारण समजा पावसाचा दिवस नसेल तरी ऊन थोडंसं असेल तर ते थोडं छत्री आपल्यावर झोळीसारखी जर पिशवी घेतलात तर काय होतं की झोळीमुळे आपले दोन्ही हात रिकामे होतात आणि आपण क्रॉस झोळी लावून आपली सगळी बाकीची कामं करू शकतो. म्हणून झोळीसारखी जर तुमच्याकडे बॅग असेल, म्हणजे झोळी असते ना तशी, तर ते किंवा शबनम बॅग त्याला म्हणतात, तर त्याचा तुम्हाला या पद्धतीने फायदा भरपूर होणार आहे या सिस्टीममध्ये.